गणपती बाप्पांचे वेध आता सगळ्यांनाच लागलेले आहेत आणि महिला वर्गाला बाप्पाच्या आवडीचे मोदक करण्याच्या तयारीचे वेध लागलेले आहेत. तर हे मोदक अगदी चविष्ट होण्यासाठी याचं सारण अतिशय महत्त्वाचं आहे. मोदकाची पारी कोणतीही असो, अगदी तुम्ही गव्हाचा, रव्याचा किंवा तांदळाचा जरी मोदक केला तर त्यातील सारण जर चविष्ट असेल तर तो प्रत्येक मोदक अतिशय चविष्ट लागतो. तर आज आपण अगदी perfect असं झटपट होणारं चविष्ट आणि अतिशय खमंग असं सारण बघणार आहोत. मस्त खमंग चविष्ट आणि झटपट ओल्या नारळाचं सारण बनवून तयार झालेलं आहे. नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. कोणत्याही प्रकारच्या मोदकासाठी अगदी चविष्ट, खमंग आणि झटपट असं हे ओल्या नारळाचं सारण कसं बनवायचं ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग ही मस्त अशी रेसीपी बनवायला सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी ओला नारळ घेतलेला आहे. मध्यम आकाराच्या या नारळाच्या दोन वाट्या आहेत आणि एक छोटी अर्धी वाटी घेतलेली आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर साधारण दोनशे ते अडीचशे ग्रॅम हा नारळ मी घेतलेला आहे. तर सारण बनवण्यासाठी हे खोबरं तुम्ही एकतर खिसून घेऊ शकता किंवा सरळ मिक्सरला फिरवून घेतला तरी चालू शकतं. तर हा नारळ मी मिक्सरला फिरवून घेणार आहे, पण काही जणांना हा नारळाचा चव अगदी पांढरा शुभ्र हवा असतो, तर त्यांनी काय करायचं, या नारळाची काळी पाट जी आहे एखाद्या सोलणीने किंवा खिसणीने काढून घेऊ शकता. त्यानंतर याचे काप करून तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलात तर या नारळाचा चव अगदी पांढरा शुभ्र असा तयार होतो. तर ही काळी पाट काढलीच पाहिजे असं नाही, याचा चवीमध्ये कोणताही फरक पडत नाही. तर हा नारळ मी असाच वापरणार आहे. तर हा नारळ आपल्याला कट करून घ्यायचा आहे, अगदी पातळ असे याचे काप आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. अगदी पातळ असे याचे काप केल्यामुळे नारळाचा चव जो आपण बनवतो त्यामध्ये नारळाचे तुकडे अजिबात राहणार नाहीत. तर इथे मी शक्य तेवढे पातळ असे काप याचे बनवून घेते. सारण बनवण्यासाठी अशा पद्धतीने नारळाचा चव अगदी झटपट बनवून तयार होतो. तर इथे तुम्ही बघू शकताय छान पातळ असे हे काप मी बनवून घेतलेले आहेत आणि याच पद्धतीने राहिलेले सगळे काप मी बनवून घेते. तर इथे संपूर्ण काप बनवून झालेले आहेत आणि आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा नारळ आपल्याला घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढा बसतो तेवढा नारळ आपल्याला इथे घ्यायचा आहे. जर तुम्ही मोठं भांडं वापरलात तर संपूर्ण नारळ तुमचा एकाच वेळेला फिरवून होईल. तर बघा इथे अगदी छान बारीक असा आपला नारळाचा चव बनवून तयार झालेला आहे. तर याच ताटामध्ये मी एका बाजूला हा नारळ करते आणि याच्यामध्येच हा नारळाचा चव काढून घेते. अगदी छान आणि बारीक असा हा नारळाचा चव आपल्या बनवून तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने राहिलेला जो नारळ आहे तो सुद्धा मी मिक्सरला फिरवून घेते. सारण बनवण्यासाठी अगदी पटकन असा हा नारळाचा चव या पद्धतीने तयार होतो. तर हा सगळा चव मी या ताटामध्ये काढून घेते. तर आता आपल्याला हा नारळाचा चव एखाद्या वाटीने किंवा भांड्याने मोजून घ्यायचा आहे. गुळाच्या अगदी योग्य प्रमाणासाठी आपल्याला हा चव मोजून घ्यायचा आहे.
तर इथे मी अशा पद्धतीची वाटी वापरलेली आहे. या वाटीने मी हा नारळाचा चव मोजून घेते. वाटी किंवा कोणतंही भांडं भरताना अगदी दाबून गच्च असं भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने भरून घेतल्यामुळे गुळाचं प्रमाण अगदी योग्य होतं. तर इथे ही एक वाटी भरून घेतलेली आहे आणि आता ही मी बाजूला काढून घेते आणि याच पद्धतीने हा राहिलेला नारळाचा चवसुद्धा मी मोजून घेते. तर इथे दोन वाटी हा नारळाचा चव भरलेला आहे आणि वजनामध्ये दोनशे ते अडीचशे ग्रॅम हा नारळ आहे. तर यासाठी गूळ किती घ्यायचा तर हे आपण पुढे बघणार आहोत. तर आता आपण सारण बनवायला सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि यामध्ये एक चमचाभर आपल्याला तूप घालायचं आहे. तर ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालू शकतं. तर गॅस इथे मी अगदी बारीक ठेवलेला आहे. तूप थोडंसं वितळलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी एक चमचाभर खसखस घालते. तर इथे सुरुवातीला गॅस अगदी बारीक ठेवलेला आहे आणि आता यामध्ये आपल्याला नारळाचा चव घालायचा आहे. तर या सारणामध्ये जर तुम्हाला काजू, बदाम किंवा बेदाणे घालायचे असतील तर तूप घातल्यानंतर सगळ्यात आधी काजू, बदाम, बेदाणे थोडेसे परतून घ्या. त्यानंतर मग खसखस आणि त्यानंतर हा नारळाचा चव तुम्ही घालू शकताय. तर अगदी बारीक गॅसवरतीच एक ते दीड मिनिट आपल्याला हा नारळ या तुपावरती छान असा परतून घ्यायचा आहे. एक ते दीड मिनिटे बारीक गॅसवरती हा नारळाचा चव परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. दोन वाट्या दाबून असा हा नारळाचा चव मी घेतला होता. तर एक वाटी अगदी शिगोशिग भरून हा गूळ मी बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही खिसूनसुद्धा घेऊ शकता. आणि वजनामध्ये म्हणाल तर दोनशे ते अडीचशे ग्रॅम हा नारळाचा चव होता. तर यासाठी इथे मी जवळजवळ दीडशे ग्रॅम हा गूळ वापरलेला आहे. पण तुम्हाला जर जास्तच गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. तर हा गूळ नारळामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि इथे बारीक गॅसवरतीच हे सारण आपल्याला बनवायचं आहे. जर तुम्ही हे सारण मोठ्या गॅसवरती बनवला तर सारण थंड झाल्यानंतर अगदी कोरडं किंवा खूपच ड्राय होतं. तर अगदी मौसूद असं हे सारण होण्यासाठी बारीक गॅसवरतीच आपल्याला हे सारण बनवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता गूळ व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. तर थोडासा भाग गुळाचा मिक्स व्हायचा जो राहिलेला आहे तो अशा पद्धतीने पळीने किंवा स्पॅच्युलाने आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर गूळ गरम झाल्यामुळे मऊ झालेला असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही छान मिक्स करून घेतला तर पटकन तो मिक्स होतो. तर आता आपल्याला या सारणामध्ये वेलची पावडर घालायची आहे. तर इथे मी साधारण एक चमचाभर वेलची पावडर घेतलेली आहे. तर यासोबतच तुम्ही जायफळसुद्धा घालू शकता. जायफळ थोडंसं किसून किंवा जायफळची पावडर घातली तरी चालू शकतं. तर हे सगळं पुन्हा एकदा मी छान असं मिक्स करून घेते आणि आता तुम्ही बघू शकता गूळ सगळा व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. तर हे सारण बनवण्यासाठी खूप जास्त असा वेळ लागत नाही. तुपावरती एक ते दोन मिनिट नारळ परतून घ्यायचा, त्यानंतर गूळ टाकून गूळ व्यवस्थित असा मिक्स करून घेतला की आपलं हे सारण तयार होतं. तर आता अगदी चविष्ट आणि मस्त मौसूद असं हे सारण आपलं बनून तयार झालेलं आहे.
तर अगदी मौसूद, खमंग आणि चविष्ट असं हे ओल्या नारळाचं सारण आपलं बनून तयार झालेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मौसूद असं हे सारण आपलं बनून तयार झालेलं आहे. तर हे सारण किती मौसूद झालेलं आहे तर हे तुम्ही बघू शकताय. स्पॅच्युलाने मी अशा पद्धतीने याला दाबून बघतीये तर अगदी बर्फीचं जसं मिश्रण असतं त्या पद्धतीचं हे सारण आपलं बनून तयार झालेलं आहे. तर कुठल्याही प्रकारच्या मोदकासाठी तुम्ही हे सारण वापरू शकता. अगदी perfect असं हे सारण आपलं बनून तयार झालेलं आहे. तर आता गॅस बंद करून हे सारण मी काढून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं हे सारण बनून तयार झालेलं आहे. खूप छान याला रंग आलेला आहे, खमंग स्वादाचं आणि अगदी चविष्ट झटपट होणारं हे मोदकाचं सारण आपलं बनून तयार झालेलं आहे. तर हे सारण वापरून तुम्ही तांदळाचे, गव्हाचे, रव्याचे आणि अशाच प्रकारचे अनेक मोदक तुम्ही करू शकताय. अगदी perfect असं, अगदी झटपट होणारं, मस्त चविष्ट आणि खमंग हे सारण तुम्ही सुद्धा जरूर करून पहा. तर आता हे सारण मी एका डिशमध्ये काढून घेते. तर खूप छान असं हे सारण तयार झालेलं आहे. अगदी अचूक प्रमाणामध्ये बनवलेलं हे perfect सारण आपलं बनवून तयार झालेलं आहे. आणि या सारणाला रंगसुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. तर perfect असं हे सारण आपलं बनवून तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने बनवलेलं हे सारण फ्रीजच्या बाहेर अगदी चार ते पाच दिवस राहतं आणि फ्रीजमध्ये आठ दिवसापेक्षा जास्त राहतं. आणि या सारणापासून बनवलेले मोदक अगदी खमंग आणि चविष्ट होतात. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा हे सारण जरूर बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.